घडीची महत्वाची बातमी, मोदींच्या रोड शोमुळे मेट्रो बंद झालेली आहे. जागृती नगर मेट्रो जवळ तुफान गर्दी झालेली आहे. या घडीची महत्वाची बातमी, एकीकडे मोदींचा रोड शो तर दुसरीकडे घाटकोपर स्टेशन परिसरातली ही दृश्य आपण पाहतोय. मोदींच्या रोड शोमुळे मेट्रो बंद झालेली आहे, त्यामुळे घाटकोपर मेट्रो स्टेशन मध्ये तुफान गर्दी.
पाहू शकतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज मुंबई दौरा आहे. ईशान्य मुंबई या मतदारसंघात घाटकोपर परिसरात एल बी एस रोड परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचार रॅली होत आहे. जवळपास दोन किलोमीटरवरून अधिक अंतरावर ही प्रचार रॅली होत आहे. मात्र मुंबई पोलिसांनी अर्थात याचबरोबर मेट्रो प्रशासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. घाटकोपर ते जागृती नगर यामधला जो काय मेट्रोचा टप्पा आहे हा सुरक्षेच्या कारणास्तव बंद केलेला आहे. त्यामुळे हे सर्व मुंबईकर प्रवासी कुठेतरी मनस्ताप यांना सहन करावा लागत आहे. अगदी
सर, मुझे जॉब के लिए जाना है. मैं एयरपोर्ट में जॉब के जॉब के लिए हमारा टाइम साढ़े सात का होता है, क्योंकि मेट्रो बंद है, यहाँ पे रिक्शा बंद है. पहले प्रशासन ने सूचना करना चाहिए था, आज मेट्रो बंद है तो हम हमारे पर्याय से हम जल्दी पाँच चार बजे आके हम पैदल निकल जाते थे, पर प्रशासन ने कुछ हमको न्यूज़ पे दिखाया नहीं ना किसको बताया, उन लोग का मन मन कर दे.
कोणी आम्हाला घ्या. मी मी गावी जाऊन मोदींसाठी वोटिंग केलं, कशाला? आपल्या अच्छे दिन आने वाले आहे. आज मला ते वोटिंग समजलं, चुकीच्या माणसाला केलं, कारण आज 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 आपल्याला त्रास होतोय. माझी बायको वाट बघते घरी, माझा नवरा कधी येणार, नव तिला माहिती नाही मी चालत ते, कारण आपली ट्रेन जागृती नगरलाच बंद आहे. ती पण वीस वीस मिनिटं ट्रेनमध्ये लेडीज अक्षरशः लिटरली घामान, जागा नाही जागा. तर हे अच्छे दिन कोणालाच नको आहेत, हे अच्छे दिन आम्हाला नको आहे. पूर्वसूचना दिली असती तर आम्ही कमीत कमी चालत चालत येणं म्हणजे किती चुकीची गोष्ट आहे.
मुंबईकरांच्या संतप्त
प्रशासनाने आधी सूचना द्यायला हवी होती. मोदीजी येणार असेल तर प्रशासनाने आधी सूचना द्यायला होती. लोकांना लोकांना आधी सूचना द्यायला पाहिजे होती की सगळं रोड शो होणार आहे म्हणून. किती लोकांना मनस्ताप होतोय, सगळ्या लोकांना इकडे, सगळ्या लोकांना त्रास आहे इकडे.
अरे हा, तुम्हाला उ- यायचं होता पण सगळ्यांना सुट्टी द्यायला पाहिजे होतं. आमच्या पण लहान पोरं आहे ना, आम्ही का आम्ही असं चालत जाणार का? मी राहते माहुल गावला, मी येते अंधेरीला कामाला, घर कामाला येते मी इकडे अंधेरीला यायला लागले मी. मी राहते माहुल गावला. मोदीला वोटिंग करायचं नाही, सगळ्यांना त्रास व्हायला लागलाय.
रोड शो रोड सर्वात मोदींनी रोड शो करायला पाहिजे, कारण सामान्य माणसाचे हाल खूप होतात. त्याच्यामध्ये मेट्रो सारखी कंटिन्यू बंद कंटिन्यू बंद आहे, लोक चालत जातात. ते हे मोदीने हा विचार करायला पाहिजे की हे रोड शो घेऊन काय स- साध्य होणार आहे.
अशा विषय अशा व्यक्तीला, चांगल्या व्यक्तीला निवडून दिले बरं.
लोकांना.
मोदीला मोदीने या गोष्टी सर्वांचा विचार करायला पाहिजे. तर मला माझ्या मते bjp ला वोटिंग करून
या गोष्टीची जर पूर्वकल्पना असते आम्हाला, तर कसं आहे, काही लोक जे लांब पल्ल्याचे लोक आहेत, जे कर्जत खोपोली वगैरे काम तिथून कामावर येणारे लोक असतात, अरे ती लोक त्या गोष्टीला कसं होतं, ट्रेनचं टाइम टेबल ट्रेनचं टाइम टेबल रुटीन नाही आहे. कर्जत खोपोली अशा गाड्या जे टाइम टाइम टेबल खो रुटीन नाही आहे. विषय काय होतो की समजा आता एखाद्या माणसाने गाडी सुटली तर मग पुढे जाणार कसं, तो विषय तो आहे. तुम्ही लोकांनी आधी पूर्व आता विषय कसा आहे, आम्हाला घरी जायचं म्हटलं आम्हाला एक तासाने ट्रेन आहे, आता आम्हाला एक तासाने ट्रेन आहे पुढे जायचं म्हटलं तर. आम्ही लोक साडेपाच वाजता सुटलो जॉबवरून, कुठे कार्गोला एअरपोर्टला जॉब करतो आम्ही, आणि साडेसात वाजले आम्ही अजून इथंच आहोत. दोन तास झाले आम्हाला, आता पण आम्ही घरी पोहोचलो असतो या विषयावरती.
हे चुकीचं आहे. तर मोदीने आम्हाला आमची पब्लिकची हालत केलेली आहे. ना मेट्रोला ना मेट्रोला त्या लोकांनी इंटिमेट केलं की सकाळी मेट्रोवाल्यांनी पण केलं नाही की सहा वाजता बंद होणार आहे, आणि हे पुरा रोड पॅक करायला काय?
शिव्या देणारच आम्ही. काय करणार मग? आम्हाला त्रास व्हायला लागलाय.
मोदी येऊन तो एवढा आहे ना, मग त्याला प्लेनीने खालून बघितलं असतं पब्लिकने. काय आहे, मला पप्पांचा रिपोर्ट आणायला जायचं होतं, आज ही परिस्थिती.
पण बंद केलं काल, काल पण बंद केलं, काल इंटरव्ह्यू हे केलं आणि आज काय पिक्चर दाखवत आहेत काय? काल हे दाखवलं का टेम्परवारी बंद केलं म्हणे, आज पण तेच आहे. मग
मला द्या, मला एक गोष्ट बोलायची आहे. थांबा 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 थांबा, मला एक गोष्ट बोलायची आहे. मेट्रोशी त्यांचा काय संबंध होता? मेट्रो ट्रेन त्यांना हे करायची काय गरज होती? आज या पब्लिकला चालत चालत यावं लागलं. हे जर हाल जर ते सर्वसामान्य करत असेल तर काय बोलायचं मग? सांगा ना मला, ट्रेनशी काय संबंध आहे मेट्रो साहेब? तू येतो म्हणजे इलेक्शनच्या टायमाला काही पण करशील का?
ट्रेन थांबणार नाही.
माझं म्हणणं काय आहे, सर्वसामान्यांवरती हे गलत काम करतायत. ट्रेनचा संबंध काय आहे? नरेंद्र मोदी काय तिथं चालू होते काय मेट्रोवरती? पब्लिकचे पब्लिकचे हालाल केले त्यांनी, पब्लिकची गर्दी दाखवायची त्यांना.
पब्लिक पब्लिकचे हालत करून पब्लिकचे हालत खराब झालेली आहे. एक रोड एक रोड ठेवलाय हा, एवढे पोलीसवाले, थोडं स्पेस ठेवा ना जायला.
आज लोकांना त्रास दिलाय मोदीजी साहेबांनी, लोकांना सगळ्या लोकांना त्रास दिलाय आज. माझं एकच म्हणणं आहे, मोदीजींनी मुंबईमध्ये येऊन सगळ्या लोकांना त्रास दिलाय इकडच्या.
नाही नाही नाही, या टाइमला वोट देणार नाही आम्ही.
सबको वगैरह बहुत सारा तकलीफ हुआ है. और बोलते ना मेट्रो में भी बोलते ना, इवन मॉर्निंग में भी एटलीस्ट इंटीमेशन करता था कि ऑफिस में भी बोलते ना, बी एम सी वगैरह एक लेटर देता था कि यहाँ का मेट्रो वगैरह बंद रहेगा. ओके, तो पब्लिक आज अभी तक बोलते ना शान से घर पर चला जाते थे.
नाही नाही, बोला बोला बोला. मला मला सांगा, मोदी आज का आला? त्यांनी संडेला यावं ना, पब्लिक घरी असतं. आज पब्लिकला हालत, त्याला गर्दी दाखवायची काही? हा, गर्दी दाखवायची आहे का म्हणून आम्हाला
Vote. He is coming only for vote and we are suffering. We are only suffering. Why why he is coming here? All transport is stopped.
ये दस साल में मोदी जी एक बार भी यहाँ आए नहीं. दस साल बाद आज अचानक क्यों आए? दस साल से क्यों नहीं आए?
पण प्रचार एवढे दिवस प्रचार का नाही आठवला? एवढे दिवस प्रचार होता तेव्हा का नाही आला प्रचार? आज एका माणसामुळे एवढा त्रास झालेला आहे. आज आज एका एका माणसामुळे आज एवढ्या माणसांना त्रास होतो, याचा जिम्मेदार कोण आहे? आज एवढे
त्यामुळे आपण पाहू शकतो की या भागातील सर्व नागरिक हे आक्रमक झालेले आहेत. घराकडे जाण्यासाठी त्यांना वाहनाची व्यवस्था उपलब्ध होत नाही, त्यामुळे सर्व नागरिक आक्रमक झालेले आहेत.
ठरलेलं आहे नरेंद्र मोदी साहेबांनी. त्यांना जर सभा घ्यायची होती, त्यांना रोड शो करायचा होता तर संडेला करायचं होतं. हा माणसाला विनाकारण त्रास आहे. आजारी माणूस असेल, पेशंट असेल, कसा जाणार तो? मुख्यमंत्री साहेब झोपलेत का? त्यांना समजत नाही केवढी माणसं त्रास देत आहेत त्यांना. तो हा त्रास नाही आहे का सामान्य माणसाला? तुमच्या स्वार्थाच्या स्वार्थासाठी तुम्ही माणसाला का वेठीस धरताय? तुम्ही घ्या ना कुठे ग्राउंडवरती सभा घ्या ना, काय प्रॉब्लेम्स आहे? ग्राउंडवरती सभा घ्या ना. सामान्य माणसाला पूर्णपणे त्रास घेतात एवढे किती त्रास आहे हा? एखादा आजारी माणूस असेल, पेशंट असेल, हार्ट पेशंट असेल, कसा जाणार माणूस पुढे? कसा प्रवास करणार?
घरी जाण्याचा मार्ग पूर्ण बंद केलेला आहे, पूर्ण रस्ता बंद केलेला आहे पब्लिकसाठी. पब्लिक बरा त्रास झालेला आहे, पब्लिक मनामनामध्ये एकदम त्रास हे केलेला आहे.
प्रॉब्लम रहता है, बहुत गर्दी रहता है और आज के दिन आप देख रहे हो यहाँ पर इतनी पब्लिक गर्म है, वो क्यों है? ऑलरेडी प्रॉब्लम रहता है ट्रैवलिंग के लिए और यहाँ पर आने हम लोग आए देखते हैं कि यहाँ पर पूरा मेट्रो बंद है, लोग क्या करेंगे, कैसे वहाँ से चल के आ रहे हैं मेट्रो से? हर हर जगह पे हर जगह पे पब्लिक पूरा स्टेशन भरा हुआ है.
मला असं म्हणायचं आहे, पोलीस एक मिनिट, पोलीसवाल्यांनी पण आम्हाला सांगितलं तो ब्रिज नाहीच आम्ही ओपन करणार, मग आम्ही जाणार कसं? तुम्ही राहा ना ब्रिजवर उभे, आम्ही जातो सरळ. काय करा, आम्हाला नाही बघायचं त्या मोदीला. फोटो बघतोय, त्याचे फोटो लावले आहेत, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
आज पाच वाजल्यापासून आज पाच वाजल्यापासून मेट्रो बंद आहेत.
मेट्रो चालू, तो जाईल तेव्हा जाईल, त्याला प्लेननी न्या ना, प्लेननी न्या त्याला, आम्हाला काय गरज आहे? पण ब्रिजवर तरी पब्लिक पोलीस उभे राहा ना, खाली बघून, खाली उभे राहून काय करणार आहे तुम्ही? हे चुकीचं आहे.
आज पाच वाजल्यापासून मेट्रो बंद आहेत. आज मी सगळ्यांना सांगू इच्छितो, आज कल्याणमध्ये नरेंद्र मोदी आज नरेंद्र मोदीची कल्याण इथे सभा आहे. मी कल मी राहणारा कल्याणला आहे. माझी आई संध्याकाळपासून वाट बघते. पाच वाजता मी सुटलोय, ते मरोळ नाक्यापासून मी पूर्ण घाटकोपरपर्यंत चालत आलो. सगळे रोडवेज बंद, मेट्रो बंद, सगळं बंद. ठीक आहे, माझी आई अजूनही वाट बघते, तिचे दो चार फोन येऊन गेलेत, पण अजून जाण्याचा काही पत्ता नाही. मला मला काळजी याची आहे, मी अजून घरी पोचलो नाही, घाटकोपरमधून निघालो नाही, कल्याणला पोचून मी घरी किती वेळात पोचणार आहे, मला याचा यांनी उत्तर द्यावं. मी सगळ्या
गाड्या बंद आहेत, या गाड्या कशा जातात? सामान्य माणसासाठी गाड्या बंद आहेत, या गाड्या कशा जातात? या गाड्या कशा चालल्यात? ह्यांना कोणी परमिशन दिली? ही गाडी परमि ही गाडी गेली, ह्यांना परमिशन कोणी दिली? सामान्य माणसाच्या गाड्या बंद, ह्यांच्या गाड्या कशा जातात? भाजपाच्या गाड्या कशा जातात इकडून? माणसाच्या सामान्य माणसाच्या गाड्या जातात, बसला बंदी आहे, सगळ्याला बंद. यांच्या गाड्या आहेत बघा, लाईनी बघा, बघा तिकडे दाखवा, या गाड्या कशा सोडल्या?
या गाड्या कशा सोडल्या यांनी?
या नेते
कशा सोडल्या?
या नेते मंडळीच्या घरातला एक तरी कोण आठ तास ड्युटी करतो का? त्यांना ही झळ कळेल. एखादा जरी नेता असेल ज्याच्या मुलाने आठ तास नोकरी केली असेल कुठे, तर त्यांना ही झळ कळेल की ही आम जनता आहे, ह्यांचा काय हाल आज करून ठेवले तुम्ही आज.
जागृती नगरपर्यंत आहे, सगळ्यांची चेकिंग होती मेट्रोमध्ये, बरोबर आहे. मग घाटकोपरला पण चेकिंग होणारच, आउट करताना इन करताना. मग चेकिंगचा सिक्युरिटीचा प्रश्न येतो कुठून?
वोट
फायदा काय?
लोकांना त्रासच देणार ना, लोकांना त्रासच होतो ना, पब्लिकला त्रास द्यायचा, अजून काय नाही. रोड शो करायचा, रोड शो करून काय करणार आहे? पब्लिकला त्रास आहे. हा, पब्लिकला त्रास आहे. पब्लिकचा फायदा आहे का ह्याच्यात? पब्लिकचा फायदा आहे का? पब्लिकला हा होणारा त्रास आहे, फायदा नाही. त्याचा फायदा आहे, त्यांचा फायदा आहे, आमचा फायदा आहे का? कामावून येणार लोक, कामावून लोक येणार, वैतागून येणार, थकणार आणि असं वैताग वैतागणार आणि चालत चालत जायचं.
यातून मुंबईकरांची काही सुटका नाहीये. या सगळ्या परिस्थितीमध्ये मुंबईकरांकडून संताप व्यक्त केला जातोय. एकीकडे रोड शो पंतप्रधान नरेंद्र मोदींचा, दुसरीकडे मुंबईकरांनी मात्र घाटकोपरमध्ये मेट्रो बंद असल्यानं याचा संताप व्यक्त केलेला आहे.
सिर्फ इसलिए बंद किया है क्योंकि नरेंद्र मोदी यहाँ पर आ रहे हैं और वो वोट वोट के लिए आ रहे हैं और यहाँ पर हर वोटर आपको देख रहे हैं, आप देख रहे हो कितने सारे वोटर लोग यहाँ पर खड़े हैं। तो आप जब वोटर लोग को ही तकलीफ देंगे तो आपको वोट मिलेंगे क्या?
लांबचे लोक असतात, लांबचे लोक असतात, ते कसे जाणार ना? आधी कल्पना नाही त्यांना, अचानक माहीत पडल्यानंतर. आणि ते पण प्लॅटफॉर्म दुसरा चेंज करून लेडीज लोकांना इतका त्रास झाला, त्यांना उतरायला नाही भेटलं. लेडीज लोकांचे लय हाल झाले, लहान मुलं असतात. आणि ज्या प्लॅटफॉर्मने गाडी येते ना तिकडनं नाही आली, दुसऱ्या साईडनं आली, त्याच्यामुळं खूप त्रास झाला पब्लिकला. माहीत पाहिजे होतं, दोन दिवस तरी अगोदर सांगायला पाहिजे होतं का या दिवशी ट्रेन बिलकुल नाही चालणार. चूक आहेच ना, चूक आहे, शंभर टक्के चूक आहे ना. आम्ही कुणाच्या पक्षाविरुद्ध नाही, पब्लिक आम पब्लिकसाठी बोलतोय. खूप त्रास झाला पब्लिकला, पार्टी म्हणून नाही बोलत, पण सामान्य माणसाला इतका त्रास झाला आहे, खूप त्रास झाला आहे. लहान मुलांचे, लेडीज लोकांचे खूप हाल झालेत. जागृत नगरला जाऊन बघा, उतरायला नाही भेटत प्लॅटफॉर्मतून खाली यायला, यायला नाही भेटत, खूप त्रास झाला आहे. त्यांनी आधी सांगायला पाहिजे होतं, दोन दिवस अगोदर सांगायला पाहिजे होतं. हां, कुणाला सांगितलं नाही.
कोणा पहिला इन्फॉर्म केलं नाही, आपलं नॉर्मल रोड इन्फॉर्म केलं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.